अहो लय भारी, लय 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 भारी.
ए बाई, दुसऱ्याचा फोडायचा आहे हा का? दुसरा स्वतःचा फोडा, घरी नेऊन फोडा. रेडी? आधी गाणं चालू होईल. मी चालू म्हणल्याशी चालू करू नका. लाईट वाले दादांना विनंती, लाईट बंद चालू करू नका ह्या गेमला, कारण लाईट मध्ये ब्लँक होल लागल कोणाला. रेडी? सचिन दादांना नगरसेवक केल्याशिवाय पर्याय नाही. अगं बाई, अगं बाई, चालू. ए उचल. बाई, अगं बाई, अगं बाई, ए फुल मेरा दिलबर शोभे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हाजीर. फुल मेरा दिलबर शोभे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हाजीर. जवळ जवळ हाय. ए हा, stop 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 stop. ज्याचा फुटला त्यांनी खाली. चला, ज्याचा फुटला त्यांनी खाली. ए ज्याचा फुटला त्यांनी पटपट खाली. काडी घेऊन जावा, बक्षीस सगळ्यांना, जेवण सगळ्यांना. चल दत्ता, रेडी? वेळ थांबा ना, चालू झाली. हा हा ई हू हू, आता स्टार्ट. ए बाई, दुसरा नाही वापरायचा, दुसरा नाही वापरायचा. माग माग. हा, ए, दुसरा हात नाही. तीन नंबर, तीन नंबर, माझं लक्ष आहे. फुगे. दुसरा हात नाही लावायचा. कॅमेऱ्यावर लक्ष ठेवा. चल माग माग. शिल्लक तीन घ्या वाटलंच तर, म्हणजे काय उन्नीस वीस झालं. तीन तीन जण. काय अहो, तुम्हाला फुगवता येत नाही ताई, दुसरा दे, दाबू नका ना. चला माग, दोन झाल्या, तीन. Stop stop stop. चला बाकीच्या फुग्या खाली माग. चलो रेडी. एक हात मागे बांधा सोनीची आई. वेळ चालू झाली. ए बाई धर ना. वेळ चालू झाली आता, स्टार्ट. चल माग माग, दोन झाल्या.
तीन. Stop stop. बाकीच्या महिला मंडळ खाली. हुआ बेवफा को तू कर दे यकीन, आफाक जाने बाहर, इश्क की मार हार गए के सनम इंतजार. आ मेरी बाहों में दिल की पनाहों से कह दे जो है कहना, मौका मिलेगा तो हम बता देंगे तुम्हें कैसा प्यार करते हैं यार, परदेसी मेरे यारा लौट के आना, और हमें याद रखना. हा हा आता ते फुकून फुकून काढायचंय. ज्या पाच जणीचा आधी निघेल त्या पुढे खेळणार, ज्याचं पडणार ए लावू ना ए सही वेळ दादा शार्पी बाहेर घे, पूर्ण उजळते, शार्पी बाहेर घे. रेडी? हा, हात नाही लावायचा. ज्या पाच जणीचं निघेल त्या पुढे खेळणार. हात नाही, हात खाली, हात सोडला तरी मी आवड देणार. वेळ उठायचं. काय संबंध उठायचं? फुकायला उठावं लागतं का? हा ना, माणसाची भूक लागली ना होता, विचार करा की आमचा वेळ चालू झाली आता. लक्षात. Stop stop. ए शाळेवाले शाळेवाले बघा ना, करा प्रयत्न. झालं तर झालं, होईल, त्याला काय नाही, जुनं झाल्यावर होते. चला बाकीचे. मुळीच नव्हतं रे कान्हा, इकडचं बघायचं. माझ्या मना मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले कान्हा.
ए मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. उचल
तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी
तुझ्यासाठी आले,
वनात.
हा तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, साठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. उचल
मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले मी वनात.
ए मुरली वाजवितो कान्हा, ए तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. मग पैठणी कोणाला द्यायची तुम्ही सांगा मला. मी एक एक जणी पशी जातो, यांना द्यायची का? यांना टाळ्या वाजवून सांगा द्यायची का? यांना, यांना, बर, यांना, त्यांना, त्यांच्या शेजारच्या त्यांना, ह्यांना, ह्यांना, बाई बाई इकडे इकडे, हय सोन्याच्या इकडे बाणकुदरी म्हैस काय ते मग काय आलं? हा काय झालं पुढे घेऊन गेल्यावर? मग एकटा करता का तुम्ही? मग कशाला म्हणताय? तुम्ही आले तीन वेळा ते गेले खड्ड्यात. हा मग दुसरी वेळ ही Talyat malyat आजी होती का माझी? हा ह्या सगळ्यांना एक बक्षीस द्या आणि पैठणी यांना द्यायची का हो? हा नाही पैठणी.
जोडी भारी, अहो लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी.